गेल्या काही महिन्यांपासून सैल झालेला कोरोनाचा विळखा पुन्हा पुन्हा घट्ट होऊ लागलाय. औरंगाबादमध्ये मोठ्या प्रमाणात शहरात नागरिकांची गर्दी होते आणि गर्दीच्या ठिकाणी मास्क न वापरल्यानं संसर्ग वाढतोय असं सांगितलं जात आहे. गेल्या दहा दिवसांपूर्वी पसरलेला पॉझिटिव्हिटीचा रेट आता तीन पटीनं वाढलाय. त्यामुळे औरंगाबादच्या जिल्हा प्रशासनाची चिंता वाढली. कोरोनाची परिस्थिती गंभीर होत असताना देखील नागरिक बाजारपेठांमध्ये मास्क न घालताच फिरताना दिसत आहेत. त्यामुळे सगळ्यांनी नियमांचं पालन करावं असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात येत आहे. राज्यामध्ये कोरोनाचा संसर्ग वाढतोय आणि या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं अनेक निर्बंध लागू केलेत. जेव्हा हे निर्बंध कमी होतील तेव्हाच आता राज्यात बैलगाडा शर्यतींना परवानगी मिळेल असं राज्याचे गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी म्हटलं आहे. पोलीस वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते.
असं आहे की करोनाचा संसर्ग वाढतो आहे, सगळ्यांनी काळजी घ्यायला पाहिजे. केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने घालून दिलेल्या सगळ्या गाईडलाईन्सचं पालन प्रत्येकानं करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या सर्व गाईडलाईनचं पालन केलं पाहिजे. असं आहे की ज्या वेळेला केंद्र सरकार आणि राज्य सरकार याच्या संदर्भातला ज्या वेळेला हे जी काही बंधनं घातलेली आहेत ती बंधनं मुक्त करेल त्यावेळेला बैलगाड्याच्या शर्यती भरू शकतील.
वळूयात पुढच्या बातमीकडे. कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच राज्य शासनानं त्याला तोंड देण्यासाठी योग्य पद्धतीनं तयारी सुरू केली अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. ते बारामतीमध्ये बोलत होते. दरम्यान कोरोनाची दुसरी लाट कमी झाली तेव्हापासूनच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सगळेच जण कोरोना संदर्भातला आढावा नियमितपणे घेत आहेत. सगळ्यांनीच नियमांचं काटेकोर पालन करावं असं आवाहन सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी केलं. जिथे पन्नासपेक्षा जास्त लोक असतील त्या ठिकाणी मी कार्यक्रमाला जाणार नाही असं अजित पवार यांनी घोषित करून टाकलं.
सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली दुसरी लाट ज्यावेळेस कमी झाली त्यावेळेसपासूनच आम्ही सतत सगळे आढावा घेत होतो आणि सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, आरोग्य विभागाला, वैद्यकीय शिक्षण विभागाला सांगत होतो की बाबांनो, तिसरी लाट येणार हे गृहीत धरून आपण जे व्हेंटिलेटर्स बेड असतात ते वाढवा, ऑक्सिजन बेड्स वाढवा, साधे बेड्स वाढवा. आणि ऑक्सिजन प्लांट मागच्या वेळेस आपल्याला फार इंडस्ट्रीचा ऑक्सिजन बंद करून इकडं डायव्हर्ट करावा लागला आणि त्याच्यातनं लोकांना ऑक्सिजनचा पुरवठा करावा लागला. ही वस्तुस्थिती लक्षामध्ये घेऊन दुसऱ्या लाटेमध्ये सर्वात जास्त ऑक्सिजन जेवढा लागलेला आहे त्याच्या तिप्पट व्यवस्था ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये करावी.
मी मुद्दाम उशिरा आलो, खरं तर मी आठलाच येणार होतो, परंतु गर्दी तिथं असू नये. आता आज पण माझे बारामतीमध्ये बरेच कार्यक्रम होते. मी विचारणार आहे तिथं पन्नासच्या पुढं जर लोकं असतील तर मी त्या कार्यक्रमाला पण जाणार नाही. त्यांनी मर्यादित लोकांच्यात जी नियमावली आम्ही ठरवलेली, कारण आमच्यासहित सगळ्यांनीच नियमाचं पालन केलं पाहिजे. मीच जर नियमाचं पालन केलं नाही तर उद्याच्याला मी कुठल्या तोंडाने लोकांना सांगणार आहे नियमाचं पालन करा. त्याच्यामुळं माझा आजचे इकडचे कार्यक्रम, उद्याचे सातारचे कार्यक्रम, त्यालाही मी खूप मोठ्या प्रमाणावर मर्यादा घातलेली आहे.